नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. लग्नामध्ये अहोंनी घेतला होता उखाणा भाजीत भाजी मेथीची बायको माझ्या प्रीतीची. लग्नाच्या काही वर्षांनंतर अहो आता ह्या उखाण्याबरोबर असा सुद्धा उखाणा घेतात, भाजीत भाजी मोहरी करडईची आणि बायको माझ्या खिशाच्या परवडीची. आज आपण डब्याची तिसरी रेसिपी पाहणार आहोत. ही जर डब्याची तिसरी रेसिपी yt फॅमिली तुम्हाला शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच आज डब्याला काय द्यावं हा तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 10 जानेवारी 2025, आज शुक्रवार आहे. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. आज डब्याला स्पेशल काय या तिसऱ्या भागामधल्या डब्याच्या तिसऱ्या रेसिपीचं नाव आपल्या या उखाण्यामध्येच दडलेलं आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती आपण कढई तापत ठेवायची आहे. ट्रायप्लायची कढई आहे. गॅस सुरू करायचा. ओके, गॅस चालू केलेला आहे. पहा तर पहा अशा पद्धतीची ही मोहरीची पानं असतात. पहा पद्धतीने ही मोहरीची पालेभाजी असते, मोहरीची पानं असतात, मोहरीची भाजी असते. पहा इंग्लिशमध्ये ह्याला मस्टर्ड म्हणतात, हिंदीमध्ये सरसो म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये ह्याला मोहरीची भाजी म्हणतात. हे पहा अशा पद्धतीची ही मोहरीची भाजी असते, मोहरीची पानं असते. आणि ही आहे करडई. अशा पद्धतीची ही करडईची भाजी असते. पहा हे पहा करडईची भाजी ओळखायची झाली तर हे पहा करडईची भाजी अशा पानांची असते. अशी आपण तोडून घेतलेली आहे, छान अशी निवडून घेतलेली आहे. ही करडई आणि मोहरीची पालेभाजी आपल्याला अवेलेबल होते, मिळते मार्केटमध्ये. ते म्हणजे नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत, जानेवारी एंड आणि फेब्रुवारी सुरुवातीच्या काळात अशा पद्धतीने ही या दरम्यानच ही मोहरीची आणि करडईची भाजी छान अशी मिळत असते. तर पहा ही मोहरी आणि करडईची भाजी कशा पद्धतीने चिरली जाते ते मी तुम्हाला सांगते.
तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपींचा स्वाद घ्यायचा असेल, नवनवीन रेसिपी शिकायची असेल, तसेच रोज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube चॅनल @truptihingmirecookingब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ही मोहरी आणि करडईची भाजी शक्यतो देठासकटच घ्यायची आहे, चांगली लागते. अशा पद्धतीने ही मोहरी आणि करडईची भाजी चिरून घ्यायची आहे. इथे मी ऑलरेडी
मोहरी आणि करडईची भाजी छान अशी हे पहा निवडून धुवून चिरून घेतलेली आहे अशा पद्धतीने. हे पहा, आता कढई तापलेली आहे. कढईमध्ये आपण घालायचं आहे ते म्हणजे तेल.
कढई तापली की त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे. कढईमधील तेल गरम झाले की
गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली. हा ओला लसूण आहे, पातीचा ओला लसूण आहे. हा पातीचा ओला लसूण असा आपण चिरून घ्यायचा आहे किंवा अशा पद्धतीने हा पातीचा लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण थोडा वेळ मी इथे गॅस बंद करते कारण खूपच कढई तापलेली आहे त्यामुळे. आता ह्या कढईमध्ये आपल्याला फोडणीला घालायची जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये फोडणीला हा लसूण घालायचा आहे,
फोडणीला
हिरवी मिरची घालायची, हिंग घालायची. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूयात,
कच्चे 2 टोमॅटो चिरून फोडणीला या तेलामध्ये घालायचे आहेत आणि 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे. नंतर फोडणीला या तेलामध्ये अद्रक घालायचे.
अद्रक घालायचे.
अद्रक घातल्यानंतर टोमॅटो पुन्हा 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचा. टोटल 4 मिनिटं हा टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा.
आता यामध्ये
आता फोडणीला
मोहरी करडईची छान निवडून धुवून चिरून घेतलेली भाजी घालायची.
ही मोहरी आणि करडईची भाजी तेलामध्ये फोडणीला घातल्याच्या नंतर एक 3 ते 4 मिनिटं चांगली अशी परतून घ्यायची आहे.
आणि एक सांग, ही मोहरी आणि करडईची भाजी आरोग्याला सुद्धा खूप उत्कृष्ट असते, म्हणजे आरोग्याला सुद्धा खूप चांगली असते. आणि अशा पद्धतीने ही भाजी बनवली तर चविष्ट सुद्धा लागते.
3 ते 4 मिनिटं मोहरी आणि करडईची भाजी चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि पुन्हा ही भाजी एक 2 ते 3 मिनिटं चांगली झाऱ्याने परतून घ्यायची.
ह्याच्यामध्ये आपण हिरवा टोमॅटो घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, हिरव्या पातीचा लसूण घातलेला आहे.
सॉल्ट घातल्याच्या नंतर म्हणजे चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर ही भाजी 2 ते 3 मिनिटं आपण परतून घेतली. 10 मिनिटं लो टू मीडियम फ्लेम गॅसवरती ही भाजी शिजून दिली.
झाकण ठेवून शिजून द्यायची.
10 मिनिटांनंतर ह्या भाजीवरचं झाकण काढलं तर अशा पद्धतीने ही भाजी आपली शिजलेली आहे. आता 2.5 टेबलस्पून हा कूट घालायचा आहे आपल्याला आणि ही भाजी पुन्हा चांगली अशी परतून घ्यायची आहे. हा कूट कोणता घातलेला आहे, कशा पद्धतीने तयार केलेला आहे ते पण ह्या व्हिडिओमध्ये सांगते.
धणे तसेच शेंगदाणे. हा आता आपण जो ह्या भाजीत कूट घातला ना, हा कूट धणे, शेंगदाणे तसेच आपली फुटाण्याची डाळ म्हणजे आपली जी पंढरपुरी डाळ असते ती, वॉटरमेलन सीड्स तसेच खसखस, पांढरे तीळ या सर्वांनी मिळून हा कूट आपण बनवलेला आहे पहा घरी, तोच आपण ह्या भाजीमध्ये घातलेला आहे.
अशा पद्धतीने मोहरी आणि करडईची छान अशी आपली पालेभाजी तयार झालेली आहे.
गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून बंद गॅसवरती एक 5 मिनिटं हिला वाफ येऊन द्यायची. 5 मिनिटं बंद गॅसवरती मोहरी आणि या करडईच्या सुक्या पालेभाजीला छान अशी वाफ येऊन दिली. आता ही आपल्याला टिफिनमध्ये भरण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण ही टिफिनमध्ये छान अशी भरून घेऊयात.
तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आज डब्याला स्पेशल काय या तिसऱ्या भागामधील तिसरी ही डब्याची रेसिपी आज आपण मोहरी आणि करडईची पालेभाजी. ही मोहरी आणि करडईची पालेभाजी अगदी आपल्या आहोंच्या खिशाला परवडण्यासारखी आहे. मेथीची भाजीपेक्षा म्हणजे मेथीची भाजी 25 ते 30 रुपयाला जर मिळत असेल तर ही करडई आणि मोहरीची भाजी मिळते ती म्हणजे 15 ते 20 रुपयाला. म्हणजे झाली की नाही आहोंच्या खिशाची बचत. म्हणून तर आहो आता म्हणतात, म्हणून तर आहो म्हणतात की भाजीत भाजी मोहरी आणि करडईची आणि बायको माझ्या खिशाच्या परवडीची. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आज डब्याला स्पेशल काय डब्याची तिसरी रेसिपी आणि आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण आजची ही डब्याची तिसरी रेसिपी मोहरी आणि करडईची सुकी पालेभाजी नक्की तुम्ही पण डब्याला बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण आहोंच्या उखाण्यासोबत ही जी मोहरी आणि करडईची सुकी पालेभाजी डब्यासाठी बनवलेली आहे तिसरी, ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच आज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल रोजच्या रोज, तर अशाच नवनवीन डब्यांच्या रेसिपीसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपीज तुम्हाला डब्याची शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच आज डब्याला काय द्यावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण आज डब्याला स्पेशल काय या चौथ्या भागामधल्या डब्याच्या चौथ्या रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.